जंगल खपला, आता हायवे लागला आपल्याला.
अरे अरे महादेव, अरे तू सांग आता जनतेला, आता जनता जमन तेव्हा सांग बाबा, या आंधीच्या वर्षी पिठोरीचा सण आहे असं बोल. आता असं ना बोल.
नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पिठोरी आमच्या आणि आज आम्ही चाललो आहोत पिठोरी आणायला. आता ही बाबा आहे आमचा, चालले पुरं बाबाची वाडी चालले. पहिल्यांदा पिठोरी आणायला चालले, आजपर्यंत पिठोरी आणायला कधी गेलो नाही. यावर्षी फक्त चालले बाबाच्या वाडी. बाबा बोलला चल, आता चला जाऊया. लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा एंडपर्यंत. चल मग कंटिन्यू राहा.
गणरायाला दिला मानूर, त्याची साखली बोलतात ती.
हां,
आणि सप्तरंगी कलई कलई कलई.
पाऊस आली जाम मोठा आहे का, आता भिजलो आम्ही. हा
भंगारवाला
बाबा आमचा कुठं घुसतो, कुठे गेला? यो इथं
कलईचा फुल, कलईचा फुल भेटले, शिंदोलीचा ताना भेटला, कंटोलीचा ताना भेटला, बाकी सगळं आता ओके झाले, थोडासा राहिले.
दोन तीन दाणे येले, जास्त काय ना.
हे घ्या, कलई कलई.
अरे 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 महादेव, हे घे, तुला आहे का?
बोला बोला जनता.
हे कोणला पाहिजे?
हा
मेन मालक झाला आर्मी.
बरोबर आहे, त्या टायमावर ना गोष्ट भेटत.
जंगल खपला, आता हायवे लागला आपल्याला.
आता हवेला लागलो, एक्सप्रेस हवे. शंकर शिंगारिया कुठे? तुझ्या शेतावर का सर? तुझ्या शेतात
आपण तो आता उतरता तो कुठला कुठे राहिला म्हणजे होत काय?
हे पाय जातात दनादन.
असा उठायला लागला बुरान शेतामध्ये बा.
तिकडे चला ना पुढं.
हा दोन लाव घातला म्हणा.
तो गायला करा बनवला ना.
कर बनून जे मेन झाला झाला
हा कर बनवून घ्या तुम्ही मामा, मी काढतो लवकर.
तेव्हा याला मुले
एकदा
माझं माझं झालं जे
रोहन, तू पण घ्यायला आले का काय?
चप्पल बुवा अशा ठिकाणी आलो.
चप्पल गेली.
अरे एक दोन चार केंद्रीय बांधा दिलं वरती बांधव चंद्रकांत. हा मग दवाखान्याची. अरे अरे महादेव,
लास्ट वर्षी मग आपण जायला लागेल त्या याची म्हणून नंद्याची शेताची इकडे जायला लागेल पांड्यांची इकडे.
अरे माती जायचा बांधियेला सरी पाटूग, बांधियेला सरी पाटूग. ना
अरे तू सांग आता जनतेला, आता जनता जमन तेव्हा सांग बाबा या आंधीच्या वर्षी पिटुरीचा सण आहे असा बोल.
आता असं ना बोलत येड्या. सण हा संस्कृती बघ, शहरामध्ये काय मिळतं तरी सण करतानाच ना. यंदाच्या वर्षी असं ना बोलून ना माझा
तुम्हाला हल्ली जो आयटम भेटतो मग तो आयटम भेटणार ना.
तो ना मग तिथं कड्डूची फुला ते खोबरं ही वनस्पती भेटणार ना तुला. लवकर येऊन बघ भाऊ. अजून पाना नाही मामाच्या आता मामाची शिकवून कर.
कसली मोठी पान आहे बघ.
हा
एक पान आहे एवढं मोठा.
तू कुंडली घ्यायचा काय कामाचा पोर नाही.
एवढी काय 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 केलं जमा अरे इकडे धंदा नाही, काहीच नसतं इथं आपलं सोनं.
अरे अरे त्या तिलबंगली ए बुवा कुंडी त्या भुऱ्याची इथं तिलबंगली ना माझे भरावा तुमचे तिलाची धारा ती पिटोरी जनते इकत आणल्या त्या कोंबर ते आगेर ना मी बघली तिथं इथं तिथे.
मग ते असेल
पुरं भरा पडले का? पुरं भरा पडले का?
पाव हा
बाजूला वयाचे पलीकडं
हा हा महाजन ठेवा तो. हे नाही जमणार ना अशा.
हा आदर्श तोट आला का तुम्ही बघा जा. मग पहिले सांगा, तुम्हाला कळलाच ना सांगा.
मित्रांनो आता आम्ही सगळं आणले, फक्त वडाच्या भेंड्या आल्या ना आम्हाला, त्या आणायला चालले. इथं समोर वडाचं झाड आहे, बघू आता. इथं एक केंदीला सोळा पाना लागतात. आता सोळा पानांची केंदी बघता बघतो भेटते का. बाबा चालले होती.
पिठोरी मांडाला.
तेव्हा यावर्षी आमची पिठोरी इथं झाली आहे. पुढच्या मोदर नाही म्हणतो बरी आहे.
महादेव
मग काय
गाव आता अधोगतीच्या मार्गाला लागले. संध्याकाळचं दुकान केला जाणार आहे, त्यांना विकून दे बाबा. अरे वेळा जाईल ना.
हा दिंड्याचा पान,
काय?
हा दिंड्याचा पान पिठोरीचा मान. या वराच्या पारंब्या लागतात सोळा पानाची.
काय चालली अजून भटजींचा?
हा शिंदोलीचा ताना, हा कंटोल्याचा, हा कलईचा फुल, कलई ना हल्दीचा, हल्दीचा.
अरे अरे महादेव, अरे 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 महादेव,
हा नारलीची पत्री,
अरे अरे महादेव, अरे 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 महादेव.
हा कलईचा फुल पाच रंगी आणि डेटाचा फुल. सोळा लव्यांची जोडी दोन.
ही चांदीची अंगठी,
अरे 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 महादेव.
हा कडा
हर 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 महादेव.
आणि हे आपल्या सोळा दुर्व्याच्या दोन जोड्या.
हर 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 महादेव.
ही अशी आपली संस्कृती पिठोरी माता. ही आगरी कोळी आणि कराड्यांची संस्कृती पुढील नवतरुणांनी सुद्धा ही संस्कृती जपणं आहे. आनंद गडगे बोलतो का ही संस्कृती आपली बुडणार आहे, पण असं काय होणार ना भविष्यात, ही संस्कृती चालणार आहे.
ती चालूच राहणार आहे.
अरे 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 अरे
तर मित्रांनो आता आमची पिठोरी सगळा जमा केले, आता आम्ही चाललो घरी. ही सगळी.
बोलू मी पण तरी या.
हर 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 महादेव. आपल्या सगळ्या साहित्य पण तो जायला वारी नाही. मग काय राहिली.
अरे अरे महादेव.
हर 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 महादेव. मग त्यात जागा खंड्या दरवर्षी आम्हाला तिथे भेटत.
अरे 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 महादेव. बाबू थांबा, ते पुढे राहा. थांब तू थांब.
हर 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 महादेव.
बोलो हर हर महादेव.
बाबू
गप्प मुख बोल बोल हर हर महादेव.
हर
हर हर महादेव.
महादेव, हर महादेव,
पाहिलं
हा मस्त. आता सगळ्या एकेकाची भाषा आता.
हर महादेव,
ए बाबू, अरे बा, पाचवी आहे पाचवी उशीर कोण झाले?
हर महादेव,
उशीर पहिला पहिला पोर्या, नंतर ई, नंतर डांगो कुठे गेली?
हर महादेव,
ए, राहू दे. थांब बाबू.
हर महादेव, हर महादेव, हर महादेव. अरे लव लावतात.
अरे ते तो.
हर महादेव. हा गप गप गप. हर महादेव. लावतात ते लव. हा लव लावतात ते. महादेव,
ए, तुम्ही येऊ ना कोणी? तुम्ही करा. देऊ.
हर महादेव,
देऊ करा.
हर महादेव, हर महादेव ए नारायण हर महादेव
नारळ आणू काही? अरे मला चिकटव ना असा चिकन टेप मध्ये.
टिफिन.
हा असा इकडून असा हाराला माहित होता ना लायचा चिकन टेप लावला नाही इथे बघ.
हा इथंच बघ.
भरले बाबा.
झाला
हा आता विहिरी ठेवा.
हर महादेव.
जाऊ का मी नाही ना माझं पोरं माझं ना
ते टेप बाबा पका रे बाबा.
ते कुठे
हा
मीच गा.
काणे का नाही मीच का अरे माझं आईला बाबा तुझी पान
हे आता पोर माझं. मी
ए रायडो रे.
घे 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 ऐकलं घे.
खा मीच खा.
मी हा तू घेतला
ठेव तिथे घे. ए सुजल, तू पण घे.
मीच गा.
खाऊ का?
अजून किती?
हिला
तुझा कोण गा?
संपलं बाईला.
ठेव तिथे, ठेव तिथे खाली.
चुटके जा चुटके.
जा चुटके.
ते चिटकी काय गेली?
कोण गा?
सुजलचा नंबर आहे आता. ए तिथे व्हिडिओ कर, सुजलचा नंबर आहे.
नको पाहिजे सोडला. गावाला ना मग काय करणार काहीच ना पोरा.
हा पोरा खाऊ दे.
आई साथ नाही ते.
मोर्या कर मोर्या, दे बाप्पा कर. हा.
बाबू.
हा.
ये ग.
असंच आहे का? असंच आहे.
हा, वहिनी बरोबर करतो, वहिनी बरोबर करतो, वहिनी. ए, आहे, तुम्हाला कोरिओग्राफर आहे का?
या आवाज कर.